नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान सुंदर आणि सिंपल डिझाईनचं मंगळसूत्र डेली यूजसाठी बनवणार आहोत. तर इथे आपल्याला सुरुवातीला धागा घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे चार पदर घेतलेले आहेत ती आणि हे पदर डबल घेतलेले आहेत इथे मी, हे बघा, आणि इथे गाठ मारून घेतलेले आहे. आणि जे बंद पदर असतात ना त्यांना ज्वेलरीच्या सुया बांधून घेतलेल्या आहे ती. हे बघा, अशा साध्या दोऱ्यातून आणि बांधून घेतलेले आहे. तर आता आपल्याला चारही पदर एकत्र करून सुरुवातीला स्क्रू ओवायचा आहे. हे बघा, आता चारही पदर एकदम पकडलेले आहेत आणि तर दोन दोन करून आपल्याला पहिले ओवून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्यामधून चारही एकदम घुसणार नाही सुया. परत आपल्याला ह्या दोन उरलेल्या टाकून घ्यायच्या आहे ती. आणि मग आपल्याला चारही पदर सुयांचे अलग करून घ्यायचे आहे ती. हे बघा, मागे पुढे झालं की मग असं गुंता होतो. आणि आता आपल्याला व्यवस्थित चारही सुया साईडला करून घ्यायची आहे ती चारही पदर, हे बघा तसे. आणि त्यानंतर आपल्याला सुरुवातीला ह्या दोन इकडच्या दोन पदरांमध्ये आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर एका एका पदरामध्ये सुरुवातीला ओवून घ्यायची आहे ती. हे बघा, अशी छोट्या साईजचे मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहे ती. मागच्या साईडला आपण जास्तीचे थोडे मणी ओवून घेणार आहोत ते. तर इकडच्या दोन्ही पदरामध्ये आपल्याला सेम सारखेच मणी ओवून घ्यायचे आहे ती.
हे बघा आता इतके ओवून घेतलेले आहेत एका पदरामध्ये. आता एवढेच मणी आपण ह्या साईडला ओवून घेणार आहोत. आणि आता हे असं सारखंच करून घ्यायचं. हे बघा आता हे दोन पदर सारखे करून घेतल्यानंतर आपल्याला हे दोन पदर बरोबर करून घ्यायचे आहे ती. तर हे बघा काळे मणी ओवून घेऊयात. सेम आता ह्या दोन्ही पदरांमध्ये आपल्याला एवढेच मणी ओवून घ्यायचे आहेत काळे. आता हे पदरांमध्ये हे दोन्ही सुया आपल्याला एकत्र पकडून आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहेत. तर हे बघा मी गोल्डन मणी घेतलेले आहेत इथे आणि मोठ्या साईजचे काळे मणी घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला एक गोल्डन मणी ओवायचा आहे. आता अशा पद्धतीने मणी ओवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गोल्डन आणि त्यामध्ये एक मोठ्या साईजचा काळा मणी टाकायचा आहे. तर हे दोन्ही पदराचे एका साईडचे आहे ती. आणि त्यानंतर आपल्याला साईडचे दोन मणी बाजूचे दोन पदर पकडून हे बघा आता दुसऱ्या बाजूचा जो पदर आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला गोल्डन मणी आणि मध्ये एक काळा मणी असे टाकून घ्यायचे आहेत. तर 5 गोल्डन मणी टाकलेले आहे ती. दोन्ही पदर आपल्याला बरोबर बनवत घ्यायचे आहे ती. तर आता ह्या साईडचं आपल्याला हे बघा ह्या दोन सुया अलग करून आपल्याला एका पदरामध्ये 30 काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. हे बघा असे मी साईडला करून घेतलेले आहे ती आणि इथे 30 आणि ह्या साईडला 30 असे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर हे मणी मोजून टाकायचे आहेत आपल्याला.
20 टाकलेले आहेत आणि आता आपल्याला परत 10 टाकायचे आहे ते. आता इथे हे 5 आणि हे 5 बाकीचे उरलेले काढून टाकूयात. हे बघा, हे 30 मणी आहे ती. याच्यापेक्षा तुम्हाला म्हणजे अजून जास्त हवे असतील तर जास्त होऊ शकतात. लांब लांब पेट्या बनवायच्या असतील तर त्याप्रमाणे बनवू शकतात. आता ह्या साईडला आपल्याला परत 30 मणी ओवून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता ह्या साईडची मी 30 मणी मोजून घेतलेले आहे ते आणि हे असे चोळून घेतलेले आहेत. तर बरोबर करून घ्यायचे आहेत. इकडचे जेवढे आहेत तेवढे आपल्याला ह्या साईडला बरोबरीचं दोन्ही पदर करून घ्यायचे आहे ते. आणि उरलेले जे मणी आहेत ते मी आता काढून घेते. आता त्यानंतर परत आपल्याला दोन्ही सुया पकडायच्या आहेत ह्या दोन्ही पदराच्या. आणि परत आपल्याला सुरुवातीला एक गोल्डन मणी टाकायचा आहे, त्यानंतर मध्ये एक काळा मणी टाकायचा आहे मोठ्या साईजचा. असे हे गोल्डन मणी 5 टाकायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता 5 मणी ओवून घेतलेले आहेत. परत आपल्याला इथे 30 मणी टाकायचे आहेत छोटे. तर हे 5 आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचे आहे ती. दोन्ही पदर आपल्याला बरोबर म्हणजे बनवत घ्यायचे आहेत. तर ह्या पदरामध्ये आता मी 30 मणी ओवून घेते.
आता परत इथे आपल्याला हे 5 मणी टाकून घ्यायचे आहे ते गोल्डन. आणि आता परत आपल्याला इथे 30-30 मणी ओवून घ्यायचे आहेत. या 5 मण्यानंतर आपल्याला दोन्ही पदरांमध्ये 30-30 मणी टाकून घ्यायची आहे ती.
आता हे बघा, इथे मी जास्तीचे टाकून घेतलेले आहेत, तर बरोबर झालेले आहेत दोन्ही साईडचे बरोबर. आणि इथे परत आपल्याला हे 5 गोल्डन मणी टाकायचे आहे ती. आणि आता हे बघा, यानंतर ह्या साईडचा पदर पण आपण बरोबरच करून घेणार आहोत याच्यासोबतच. तर ह्या साईडच्या धाग्यामध्ये आपल्याला 30 मणी वळून घ्यायची आहे ती. हे बघा, आता इथे 30 मणी वळून झाल्यानंतर आता हे गोल्डन मणी टाकायचे आहेत 5 आपल्याला. हे बघा, आता हे 5 मणी वळून घ्यायचे आहे ते. आता ही ह्या साईडची तिसरीच पेटी आहे.
हे बघा, आता काळे मण्यांचे 5 बॉक्स बनवलेले आहेत आणि हे गोल्डन जे आहेत ना ते 4 बनवलेले आहेत. तर आता आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. तर चारही सुया आपल्याला एकत्र पकडून एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला. ते सुया मागे पुढे करून घ्यायच्या थोड्या आणि मग मणी ओवायचा आहे. हे बघा, आता सुरुवातीला एक गोल्डन मणी, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे आणि त्यानंतर परत आपल्याला मणी टाकायचा आहे. आता इथे मी हेच मणी यूज केलेले आहे, ती याच्यापेक्षा जास्त मोठे असतील तुमच्याकडे तर तुम्ही तसे वापरू शकतात. आणि यानंतर मध्ये एक काळा मणी टाकायचा आहे मोठ्या साईजचा. आणि त्यानंतर परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे. आता हे बघा, हे मागे पुढे सुया करून घ्यायच्या आणि मग मणी टाकून घ्यायचा आहे हा काळा. तर घुसत नाही, त्याच्यामुळे मी पहिले 2 टाकून घेते आणि त्यानंतर उरलेल्या ज्या 2 सुया आहेत त्यामधून मणी टाकून घ्यायचा आहे तो. आणि परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे. आता परत आपल्याला मागे पुढे करून घ्यायच्या आहेत सुया, एकदम जात नाही त्याच्यामध्ये म्हणून. आणि त्यानंतर मंगळसूत्राची आपल्याला दुसरी वाटी वाहून घ्यायची आहे आणि परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे.
आता मंगळसूत्र ओवून झाल्यानंतर आपल्याला परत ह्या साईडला असे दोन दोन पदर नेहमीप्रमाणे अलग करून घ्यायचे आहे ती आणि मग हे 30 मणी आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहेत ह्या प्रत्येक पदरामध्ये. तर सुरुवातीला मी एक पदर घेते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.